नमस्कार सर्वांनी. रात्रीचं फिरताना बिबट्यापासून सावध राहा, कारण की का हो तो आता जास्त प्रमाणात संख्या वाढली, त्यामुळं बिबट्यापासून.
मी पिंपरखेडवरून आलेलो आहे. ज्या वेळेला आपला बिबट्या म्हणतो आपण, हा मांजर कोळीतला बिबट्या आहे. तर बिबट्या अटॅक करायच्या वेळेस कसा करतो, तर ज्याची बिबट्यापासून जे लहान दिसल त्याच्यावरती बिबट्या अटॅक करतो. ज्या वेळेला आपण बसलेला असेल किंवा कुठं बाहेर गेलो असेल त्यावेळेला बिबट्या अटॅक करतो. पण शक्यतो बिबट्या जर आपल्यापासून जर 10 फुटावरती असेल आणि बिबट्याची ना आपले योगायोग अचानक समोरासमोर दिसत असेल तर तुम्ही खाली वाकू नका, त्याला हात वर करू नका, शांत उभं राहा, त्याच्याकडं बघा आणि उलटं पाठीमागं निघून या. आणि लांब जर बिबट्या जर आपला आणि बिबट्याचा अंतर बाजूला झाला डोळेआड तर मग पळा. पण शक्यतो जवळ अंतर असेल तर शक्यतो त्याला काय करू नका, फक्त बिंदास उभं राहा, खाली वाकू नका. आणि आपण ज्या वेळेला शेतात काम करीत असन, एकली महिला असन तर गळ्याला काहीतरी असं बांधा. ज्या वेळेला बिबट्या अटॅक करतो त्यावेळेला ज्याला फडकं लागलं किंवा काही लागलं तर तो त्या क्षणी सोडून देतो. आणि बिबट्या कधीही पण मानेलाच पकडतो. जो प्राणी जिबानी पाणी पितो तो पहिला नरडं धरतो, का तर दुसऱ्या प्राण्याचा जीव जातो, पटकनी न्यायला सोपं. त्यासाठी आपण जर महिला असेल तो गळ्याला काहीतरी फडकं बांधा, तोंडाला बांधू नका एकटी असेल तर. ज्या वेळेला बिबट्या धरीन त्यावेळेला आपला आवाज निघत नाही, तोंडाला पडून असेल तर गळ्याला अवश्य लावा. आणि ऊस तोड चालू असेल तर ऊस तोडाच्या 10 फूट ऊस तुम्ही जर पुढं तोडीत जात असेल तर मोठा ऊस घ्या, ऊसात ऊस फेका, तर जर तिच्यात बिबटी असेल तर तो बाहेर जातो. धन्यवाद.
नाही, तुम्ही लोकांना काय आवाहन करा, कुठे बिबट्या दिसला, काय अडचण आली?
बिबट्या दिसला आवाज करा.
ते नाही, लोकांना
जर बिबट्या वाटाच्या कडेला आसन बसलेला तर त्याचा अंदाज घ्या. ज्या वेळेला बिबट्या वाटाच्या कडेला दोन गोष्टीने बसलेला असतो, एक अटॅक करायसाठी किंवा एक पिल्लांना रस्ता क्रॉस करण्यासाठी बसलेला असतो. पण ज्या वेळेला त्याची पिल्लं जर पड्याला न्यायची असेल तर आपण थोडं 50 फूट लांब उभं राहा, बिबट्याला क्रॉस होऊ द्या आणि मग आपण जा. आणि ज्या वेळेला आपण रस्त्याने एकटे दुकटे रस्त्याने जात असेल, रात्रीच्या वेळी मोटरसायकल असेल तर रस्त्याच्या मधी सेंटरला गाडी चालवा, कडेला चालू नका. म्हणजे जेणेकरून जर बिबट्याने झेप मारली तर आपण सुरक्षित राहू शकतो. जर शाळेतली मुलं असेल किंवा जर काय झालं तर वन विभागाशी संपर्क साधा, ताबडतोब त्या ठिकाणी घटनास्थळी येतील, पाहणी करतील.
तुमचा नंबर पण सांगा, नंबर सांगा ना, कॉन्टॅक्ट नंबर सांगा सगळ्यांना.
तुमचा नंबर सांगा.
गावात, बोरी गावात तुम्ही कुठं कुठं असता त्या गावासाठी?
कुठं कुठं असता?
बोरी गावासाठी किंवा निमगाव सावा बीट आहे माझा. माझा नंबर आहे 9890755480.
तुमचं नाव?
महेश जगधने.
Thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.